त्यावेळेला देश स्वातंत्र्यात होता, त्यावेळेला देशाला स्वतंत्र करण्यासाठी काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं.
त्याच्या
आता त्याला शंभर वर्ष झालेले आहेत. तर त्या त्याच्यासाठी अनेक या शंभरावं वर्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी अधिवेशन भरवतात आणि प्रत्येक बेळगाव शहरातील चौका चौकामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांची अशा ह्या लायटिंगमध्ये प्रतिमा लावल्या होत्या आणि शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथं लावली नव्हती. काही शिवभक्तांनी, संपूर्ण शिवभक्त नाराज होते. बेळगाव शहरातील संपूर्ण शिवभक्त नाराज होते आणि ती नाराजगी पाहून या ठिकाणी के बीचे अधिकारी शिंदे यांनी स्वतः परिश्रम घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी हे जे प्रतिमा ह्या ठिकाणी ते लाईटिंगमध्ये लावलेली आहे, त्याबद्दल मी के बीच्या संपूर्ण अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करू इच्छितो. कारण तो संभ्रम शिवरायां शिवरायांच्या भक्तांच्या मनामध्ये होता. ज्या शिवरायांच्या भक्तांना भक्तांना वेदना झाल्या होत्या, शिवाजी महाराजांची प्रतिमा लावली नाही म्हणून वेदना झाल्या होत्या, तर त्यासाठी त्यांच्या वेदना वेदनांना वेदना ऐकून या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी हे जे चित्र छत्रपती शिवाजी महाराजांचं जे प्रतिमा लावलेली आहे त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा समस्त बेळगावमधील शिवभक्तांच्या वतीनं संपूर्ण अधिकाऱ्यांचे, मल्लेशांचे पण मी मनापासून अभिनंदन करू इच्छितो. जय शिवराय.
बोला.
छत्रपती शिवाजी महाराज आज या प्रतिमेचं उद्घाटन आमचे दादा रमाकांत दादांनी उद्घाटन केलेलं आहे आणि आमच्या सर्व शिवभक्तांची मागणी होती, सर्व राष्ट्रपुरुषांचे महापुरुषांचे तुम्ही लायटिंग केलेलं आहे, परंतु तिथं आमचे आराध्य दैवत शिवरायांचं नव्हतं, हे शिवभक्तांची मागणी होती. त्याला अनुसरून आज आम्ही श्री हे हे संदेश बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री श्री सतीश जारकीहोळी, महिला बालकल्याण मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर, बेळगावचे आमदार राजू शेठ व सर्व अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, जिल्हा पंचायत अधिकाऱ्यांना आणि हेस्कॉमचे अधिकारी शिंदे साहेबापर्यंत पोचवायचं काम आम्ही केलं आणि त्यांनी ताबडतोब याची मंजुरी घेऊन, सरकारकडनं मंजुरी घेऊन बेळगावमध्ये दोन प्रतिमा छत्रपती शिवाजी महाराजांचे म्हैसूरमधनं करायला आदेश देऊन एक तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानमधील चौकामध्ये लावलेले आहे आणि एक जाधवनगर बेळगाव शहरामध्ये लावलेलं आहे. आणि मला वाटतं आम्हाला शिवभक्तांनी आम्हा सर्वांना झोपलेल्यांना जागे केले, हे महत्त्वाचं काम त्यांनी केले. असं वर्षेवर कुठेही कोणाकडूनही चूक झाली तर हे आमचे राजे सदैव त्यांचे शिवभक्त सदैव तयार असतात आणि ही गोष्ट आज सर्वांनी सरकारतर्फे चांगल्या प्रमाणे केली. शंभर वर्षामध्ये महात्मा गांधीच्या कार्यक्रमाला छत्रपती संभाजी उद्यानमध्ये लायटिंगसुद्धा आज करण्यात लवकर येणार येणार आहे आणि छ शिवाजी महाराज तिथंसुद्धा गार्डनमध्ये लायटिंग करण्यात येणार आहे. आणि आता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यानमध्ये लायटिंग केलेली आहे. हे चार दिवसापूर्वीच बसवलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या उद्यानमध्ये सुद्धा लायटिंग होत आहे आणि आपण सर्वांनी शिवभक्तांनी येऊन इथं आज हे उद्घाटन केलं, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन.
दादा, एक मिनिट.
या की पुढे या.
इकडे आहे की, इकडे आहे की.
चल बस. ते बरी आहे. मल्लेश चौगले, मल्लेश चौगले, चौगले
सर साफ करीला.
चौगले
साफ
चौगले.
कोणाचा ओपनिंग करायचं.